आजच्या या जाहीर प्रचार सभेचे अध्यक्ष, ए गपरे बाबा, आता बास झालं, लय वेळ ऐकलं, शांत बस. आदरणीय माझे मित्र पाडोळे गुरुजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले ॲडव्होकेट विकास जाधव वकील साहेब, महादेव काकडे, निरंजन मालक, आमचे लक्ष्मण तात्या, काळेगावचे आमचे सर्व सहकारी सुभाष भाऊ शेळके, श्रीपद पिंपरीचे शाहूराजे, बरोबर आहे, चांगलं वाटतं तसं. तिकडचा करंट इथपर्यंत आला पाहिजे. उत्साहाचा स्रोत असतो तरुण म्हणजे. सर्व आदरणीय व्यासपीठ आणि या निवडणुकीसाठी उभा असलेल्या सर्व उमेदवार, सौ माधुरीताई काकडे, या गणातल्या उमेदवार सौ डोईफोडे, जी माझी लेक आहे, तिचे वडील आणि मी आम्ही एका शाळेतले चुलते बालपणाचे मित्र आहोत. तिनं वर्णन केलं ते बरोबर आहे, मी वडिलाच्याच भूमिकेत आहे. आणि तिसरे माझे आपले उमेदवार श्री रामकृष्ण लोखंडे. कुठलं अलंकार म्हणायचं सर याला? यमक आहे. 3 डे, काकडे, डोईफोडे, लोखंडे, हे सुद्धा जुळून यावं लागतं. हा एक योगायोग आहे. आणि ह्या 3 डेला, परवाच्या दिवशीच्या डेला तुम्ही निवडून द्यायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. शांत बस, आपण नंतर 10 नंतर भेटू. तुझं काय इच्छा पूर्ती असेल ते करून टाक, पण शांत बस बाबा, मला बोलताना मध्ये मध्ये बोलू नको, बस कर. मला विरोधकातला माझी इच्छा सुद्धा नाही कुणावर फार टीका करावी अशी, फक्त मला 40 वर्षात काय केलं म्हणणाऱ्यांनी त्यांच्या 10 वर्षात काय दिवे लावले एवढं फक्त लोकांपुढे सांगावं. त्यांची पहिली आमदारकी 2000 ते 9, 4 ते 9, बरोबर आहे. त्यावेळेस सरकार वेगळं होतं, यांना काही त्याच्यात रस नव्हता. ठीक आहे, काही तुम्ही काही जे काही कामं केली असेल त्याचा एकदा लेखाजोखा तरी द्या. त्याच्यानंतर 2019ला ते आमदार होते, त्याही वेळेस 2.5 वर्ष उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार होतं, 2 वर्ष तर कोरोनात गेली. त्याच्यानंतर शिंदे साहेबांचं मुख्यमंत्री पदाचं सरकार आलं. यांनी सुरुवात केली की त्या 2.5 वर्षामध्येच या सगळ्या बार्शी तालुक्याचा विकास झाला. त्याच्या आधी इथं शेखगौरीचं मंदिर नव्हतं, इथं पुढं काही झाडं झुडपं नव्हती, बाजारपेठ ह्या मालवंडीची नव्हती, काय नव्हतं, हे जंगल होतं. आणि 2.5 वर्षापूर्वी हे आमदार झाल्यानंतर 2.5 वर्षांनी हळूहळू हे उगवलं, हे मंदिर जमिनीतनं वर आलं, इथली सगळी माणसं, बाजारपेठ. जरा तरी थोडी जनाची नाही मनाची तरी बाळगा. आपण काय बोलतो, किती बोलतो, हा. त्यामुळं 40 वर्षात मला प्रश्न विचारणाऱ्याचं राजकीय माझं वय 40 पेक्षा जास्त आहे. अरे बाबा, 3 पिढ्यांनी मला मतं दिली. किती? 3. मग 3 पिढ्यांनी मतं देणारी माणसं शहाणी, 40 वर्षात काय केलं म्हणणारा शहाणा? मुरमाची पाटी तरी टाकते का असं विचारतात. आणि इथं जे तुम्ही सभा घेता म्हणा, हे पेवर ब्लॉक कुठल्या निधीतले आहेत?
विचारा मालवंडीच्या नेते मंडळीला विचारा, कार्यकर्त्यांना विचारा. येतानाच मारुती मंदिर आहे ते कुणाच्या शिफारशीच्या निधीतलं आहे? हे सोपलाच्या बापाच्या इस्टेटीतनं नाही, पण आमदार असताना जी निधी असतो त्यातला आहे. त्याच्यानंतर आहे मी आणलंय मालवंडीकरांसाठी माझ्या आणि या गावानं माझ्यावर माझ्या जन्मगावापेक्षा जास्त प्रेम केलेलं गाव आहे मालवण. आणि काय केलं म्हणणाऱ्यासाठी आहे. गावातल्या लोकांना माहिती आहे मी तिथल्या इथल्या कामासाठी काय केलंय. 11 सिमेंट बंधारे झालेले आहेत माझ्या कारकिर्दीत, व्यायामशाळा झाली आहे, दलित वस्ती, अंगणवाडी वस्ती, सिमेंट रस्ते इथं झाले, पाणी पुरवठा योजना झालेली आहे, मंदिरापुढचं पेवर ब्लॉक, मारुती मंदिराचं सभामंडप, वॉटर सप्लायची सामूहिक विहीर, वस्तीवर हापसे, 11 बंधाऱ्याचं खोलीकरण, गाव अंतर्गत पाईपलाईन आणि DCC बँकेची शाखा, जी सगळ्या शाखामध्ये 2 नंबरची शाखा म्हणून ओळखली जाते. आणि त्यामुळं मला आपल्याला हेच सांगायचं आहे की हे शेवटी कशामुळं शक्य होतं, तर लोकांनी निवडून दिल्यामुळं शक्य होत असतं. मी सेवा म्हणून, सेवक म्हणून या तालुक्याचं काम केलेलं आहे. मी आमदार म्हणून कुणाला कधी दमदाटी केलेली नाही, हुक लावलेली नाहीत, अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला नाही. विरोधक कोण कंत्राटदार असेल त्याचं बिल कधी अडवलेलं नाही. ज्याला जो उद्योग करायचा आहे तो सुखनैव करा आणि शांततेनं आणि आनंदाने जगा, हा संदेश देत मी 40 वर्ष काढलेली आहेत. आणि आताच नुसतं सभेला बसलेला एखाद्या माणसाचा जरी फोटो काढून लगेच त्याला फोन येतो, तुम्ही कसं काय तिथं? अरे या देशात लोकशाही आहे का नाही? आणि मला कळत नाही लोक घाबरतेत कशाला.
हे कातडे पांघरलेला वाघ आहे, हे असले नाहीये. कशाला बेताल्या का उग खोटे केसेस आपल्यावर झाली तर आपण बिन करायची. माझ्या घरच्यावर 300-700 झालेले आहेत, आमच्या भावावर झालेले, पुतण्यावर झालेले, आम्ही भेलो नाही. आणि भीत्यापोटी ब्रह्मराक्षस असतो हे लक्षात ठेवा. आरेला कार्य म्हणल्यानंतर परत वाट जात नसते. ही बार्शी तालुक्याची रीत आहे, ही परंपरा आहे. या गावची महिमा सांगायचं झालं तरी गाव लहूदादाच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेलं आहे. आदरणीय लहूदादा ज्यांचं बोट धरून मी राजकारणात आलो, आमचे शिवाजी आप्पा त्यांनी मला अनेक वर्ष, मी इकडचा आमदार नसताना, बार्शी उत्तरचा आमदार असताना मला या ठिकाणी अनेक कार्यक्रमाला बोलवलेलं आहे, अनेक प्रश्न माझ्याकडनं सोडवून घेतलेले आहेत. असं हे गाव आहे. आजचे अध्यक्ष आमचे उत्तम नाना त्याच परंपरेतले, आणि त्यामुळं मला कोण सोडून गेलं याच्यापेक्षा जे बरोबर राहिलेले आहेत, उघडपणे बरोबर आहेत, काही जणांची अडचण म्हणून उघड नसताना बरोबर आहेत, त्या सगळ्याची काळजी व्हायला दिलीप सोपल आयुष्यभर अजून खंबीर आहे. कोणतरी म्हणतं आता काय राहिलंय, त्यांचं वय 77 झालं का 76 झालंय, 75, त्यांचंही नीट माहीत नाही. एकमेकातच त्यांच्या डोक्यात गोंधळ आहे. मी म्हणलं मला वय विचारणाऱ्याची ताकद आहे का? मोदी साहेबांचं वय किती म्हणायचं? हा, मला म्हणता एकदा तोंड उचकून तिकडे दिल्लीकडे बघून म्हणा बरं, मग कळेल कसं असतंय ते. मी लोकशाही मानणारा माणूस आहे, त्यामुळं आज अनेक वर्ष माझ्यावरच्या टीका मी हसत खेळत स्वीकारलेल्या आहेत. अगदी पत्रकाराचे प्रश्न सुद्धा, पत्रकारांची मुलाखत घेताना मला पत्रकार अनेक प्रश्न उपप्रश्न, आजचे पत्रकार नाही, 50 वर्षापासूनचे, पण मी कधी पत्रकारावर डाफरलो नाही. एखाद्या कार्यकर्त्याने प्रश्न विचारला मला किंवा त्याची बाजू मांडली त्याच्या पद्धतीनं जोरात, तरी मी कधी डाफरलो नाही, कारण त्याचा अधिकार आहे आपल्यावर.
आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना आज या गटातले आणि गणातले जी सगळे सहकारी आणि मालवंडीतले नागरिक बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सगळ्यांना विनंती करायची की मतदान हे लोकशाहीतला आपला पवित्र हक्क आहे आणि तो हक्क बजावताना जो कोणी आडवा येईल त्याला आडवं करून तुम्ही गेलं पाहिजे असं माझं मत आहे. अरे काय मोगलाई आहे काय? लोकशाही आहे आणि मतदानाचा हक्क बजवा. आणि माझं तर माझ्या विरोधकांना सुद्धा सांगणं आहे, निवडणूक लढवताना म्हणजे लोकशाहीतच निवडणुका असतात, मग निवडणूक लढवायचं म्हणल्यानंतर कशाला त्या मतदान केंद्रावर प्रतिनिधी तरी लागतो? मतदार येतील, आपोआप त्यांना पाहिजे तिथं बटन दाबतील, मत देतील, निघून जातील. इतक्या वर्षात आता लोकशाहीमध्ये मतदार अडाणी राहिलेला नाही, तो खूप सुज्ञ झालेला आहे. मोकळ्या मनाने मतदान करू द्या आणि तसं करू देणार नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीनं काय करायचं ते पण ठरवलेलं आहे. त्यामुळं निवडणूक शांततेत चालली आहे तर शांततेतच राहू द्या, बाकीच्या बारा भानगडी करायचा प्रयत्न करू नका. शेवटी राजकारणाच्या पायात गोरगरिबाची पोरं दानाला द्यायची आमची पद्धत नाही. आम्ही चुली पेटवणारे लोक आहेत, घरं पेटवणारे लोक नाही. त्याच्यामुळं हे तीन जे उमेदवार आपले महाआघाडीचे आहेत, जिल्हा परिषदेला काकडेताई, आपल्या मालवंडी गणातून डोईफोडेताई आणि सासुरे गणातील आपले लोखंडे सर, ह्याच्यात चिन्ह वरचं आहे मशाल आणि खाली दोन घड्याळ आहे आणि ही किमया फक्त बार्शी तालुक्यातच होऊ शकते. ही महाआघाडी आहे आणि लोकशाही पद्धतीनं झालेल्या आहेत, कुणावर थोपवलेलं नाही आहे किंवा कुणालाही आधी आश्वासन दिले तुला उमेदवारी फिक्स आहे फिरत राहा आणि ऐन वेळेस बोलून सांगितलं तुला लय विरोध आहे, त्याजवळ पैसे आहेत त्याला घ्या, असला प्रकार आपण केलेला नाही. सर्वांनी जे मिळून सांगितलं ते आपण अंमलात आणलेलं आहे. आणि आज ही सगळी तिन्ही उमेदवार आपल्या पुढे आपलं पवित्र मत मागण्यासाठी आणि त्यांच्यासाठी तुम्हाला सर्वाला विनंती करण्यासाठी मी आज मुद्दाम ही सांगती सभा सांगता प्रचाराची सांगता आत होत आहे आणि त्याची ही शेवटची सभा आज माझ्या प्रिय अशा मालवंडी गावात मी मुद्दाम म्हणून घेतलेली आहे. तर सर्व मालवंडीकर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले गणातले गटातले सर्व सहकारी यांनी जास्तीत जास्त मतं वर मशालीला आणि खाली दोन घड्याळाला द्यावीत अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन म्हणून आपलं एक पवित्र असं मत या ठिकाणी घड्याळ या चिन्हाला द्यायचं आहे आणि मशाल.